मेरा एक वोट तो मेरा अधिकार है, मेरा वोट तो मेरा अधिकार है, मेरा एक वोट तो।
हर तूफान से लड़ जाएंगे, अपनी मंजिल तक जाएंगे, हर नामुमकिन को मुमकिन करके दिखाएंगे। हम हिंदुस्तानी अपना फर्ज निभाएंगे।
वोट करेंगे, चलो वोट करेंगे. रियल लाइफ और व्हाट्सएप से बाहर आओ भाई, रियल लाइफ में क्या हो रहा है उसको गौर करो भाई. गवर्नमेंट में चलो वोट करेंगे. रियल लाइफ और हमारा है बाहर आओ भाई, रियल लाइफ में क्या हो रहा है उसको गौर करो भाई. गवर्नमेंट में कौन बैठेगा ये करना डिसाइड, हमारा है हक और हमारी है चॉइस. हम वोट करेंगे, चलो वोट करेंगे.
मी काही जास्त वेळ घेत नाही, तुम्ही बऱ्याच वेळचे आलेले आहात. एवढं सांगतो की शिवाजी शाळेसोबत माझं खूप जुनं नातं आहे. मी सुद्धा आठवी, नववी, दहावी माझी शिवाजी शाळा बुलढाण्याला गेलेली आहे. त्याच्यामुळं मला तुमच्याकडे पाहून माझी शिवाजी शाळेतले दिवस आठवतात. भाऊसाहेबांचा पुतळा आणि हा सगळा परिसर जणू काही आपलाच जवळचा आहे असं वाटते. तुम्ही तुमचे जे पेंटिंग, ड्रॉइंग मी पाहतोय ते खूप सुंदर आहेत आणि खूप छान प्रकारे तुम्ही तयार केलेले आहेत असं दिसतंय मला. बिलकुल मी बऱ्याच वेळचं निरीक्षण करतोय आणि त्यामुळं तुम्हाला बऱ्याच गोष्टीचं ज्ञान आहे हे सुद्धा कळलेलं आहे. आता सरांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या शाळेमध्ये मंत्रिमंडळ सुद्धा निवडतात, ती प्रक्रिया तुम्हाला माहित आहे आणि हीच प्रक्रिया आपण पुढच्या लेवलवर, जसं तुम्ही मतदार होणार, तुम्ही केव्हा मतदार होणार आता? अठरा वर्षानंतर. तर अठरा वर्षापर्यंत नंतर तुम्ही या लोकशाहीमध्ये सहभागी होणार. कशा पद्धतीनं व्हायचं, कसं असायला पाहिजे, आपला देश कसा असायला पाहिजे, आपले प्रतिनिधी कसायला पाहिजे, आपण मतदान देणं कसं आवश्यक आहे, याची जागृती तुम्ही जरी मतदार नसले तरी तुमच्या माध्यमातून पालकांमध्ये होणं खूप अपेक्षित आहे. म्हणजे हे तुम्ही जर केलं याचा अर्थ काय की तुमचे पालक पाहतील, तुमचे पेंटिंग्स पाहतील आणि ते सुद्धा विचार करतील. हा त्या जागृतीचा अर्थ आहे. तुम्ही खूप सुंदर बनवलं, तुमचं सर्वांचं अभिनंदन आणि धन्यवाद सर. तुम्ही विद्यार्थ्यांकडून खूप सुंदर ड्रॉइंग्स केलेले आहेत आणि काही विद्यार्थ्यांनी लिहिलेलं पण आहे, ते जरी त्यांनी वाचून दाखवलं तर मला वाटतं की खूप छान होईल. थोडंसं ज्यांनी लिहिलेलं आहे त्यांनी माहिती द्या. परत एकदा सर्वांचे अभिनंदन. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मेरा एक वोट तो मेरा अधिकार है, मेरा वोट तो मेरा अधिकार है, मेरा एक वोट तो।
करेंगे, चलो वोट करेंगे. रियल लाइफ और व्हाट्सएप से बाहर आओ भाई, रियल लाइफ में क्या हो रहा है उसको गौर करो भाई. गवर्नमेंट में कौन बैठेगा ये करना डिसाइड, हमारा है हक और हमारी है चॉइस. हम वोट करेंगे, चलो वोट करेंगे.